महानगरपालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्या, त्याच्यानंतर न मुंबईच्या निवडणुकीनंतर ना सगळ्यांचं लक्ष हे पुण्याकडे लागलं होतं की पुणे महापालिकेवरती कोणाची सत्ता येणार. अखेर मतदान पार पडलं, भाजपची एका हाती सत्ता पुणे महानगरपालिकेवरती आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याच्यानंतर ना पुण्याचा महापौर कोण होणार याची उत्सुकता जी आहे ती शिगेला पोहोचली आणि त्याचा जो सस्पेन्स आहे त्याच्यावर देखील काल पडदा पडला. यात पुणे महापालिकेसाठी सर्वसाधारण महिलाचे जे आरक्षण आहे ती सोडत निघाली, म्हणजेच पुणे महापालिकेवरती महापौर जो असणार आहे ती एक महिला असणार आहे. त्याच निमित्ताने आता पुण्यातील या घोले रोडवरील महापौरांचा जो बंगला आहे त्याची डागडुजीचं काम जे आहे ते सध्या सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. येथील कर्मचारी जे आहे ते रंगरंगोटीचं बंगल्याचं काम असेल किंवा शेवटचा हात जो आहे तो फिरवताना आपल्याला पाहायला मिळतंय. तसंच दुसरीकडे जे फर्निचर असेल, दरवाजे काही रिपेअर करायच्या गोष्टी असतील, अशा काही फर्निचर रिपेअरिंगच्या गोष्टी ज्या आहेत ते काही कर्मचारी आपल्याला करत असल्याचं पाहायला मिळतंय. खरं बघायला गेलं तर दोन हजार बावीस पासून हा महापौरांचा जो बंगला आहे तो बंद आहे, कारण की गेल्या दोन हजार बावीस पासून ज्या निवडणुका आहेत पुणे महापालिकेच्या त्या झालेल्या नाहीयेत. त्याच्यामुळे महापौरांचं जे वास्तव्य आहे या महापौरा बंगल्यामध्ये ते नव्हतं, त्याच्यामुळे हा बंगला जो आहे तो गेली तीन ते चार वर्ष बंद होता. मात्र अखेर निवडणुका झाल्या, महापौरांचे जे आरक्षणाची सोडत आहे ते देखील निघाली आणि आता काही दिवसातच भाजप महापौर कोण असेल, कोणती महिला महापौर असेल हे जे आहे ते घोषित करू शकतो. त्याच्यामुळे त्याच्याच पार्श्वभूमीवर सध्या महापौरांच्या बंगल्याचं डागडुजीचं जे काम आहे ते आता हाती घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ते काम जे आहे ते अंतिम टप्प्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्यातील प्रशस्त असा घोले रोडवरील हा महापौरांचा बंगला आहे. इथे प्रतिनिधी असतील, कार्यकर्ते असतील किंवा जे अधिकारी असतील यांच्या बैठका या प्रशस्त बंगल्यामध्ये पार पडत असतात. जे राजकीय चर्चा आहे त्या इथं होत असतात. त्याच्यामुळे गेल्या काही वर्षांपासून हा बंगला बंद असल्याने इथे कार्यकर्ते असतील, नागरिक असतील यांची रेलचेल आपल्याला कमी पाहायला मिळाली. मात्र सध्या तरी आता आपण बघू शकतो की इथं डागडुजीचं काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे. काही दिवसातच इथे महापौर जे आहेत, एक महिला महापौर जी आहे ती इथे वास्तव्यास येणार आहे आणि त्या संदर्भातील सगळी डागडुजीचे जे काम आहे महापौरांच्या बंगल्याचं ते सध्या सुरू होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times of Maharashtra.